बाजरीची भाकरी आपण शक्यतो वर्षभर खात नाही, पण थंडीच्या दिवसातून मात्र हे आपण आवर्जून खातो. पण बऱ्याच वेळा मुलं बाजरीची भाकरी खात नाहीत, तेव्हा हे असे झटपट बनणारे बाजरीचे ghavan बनवून बघा. आता हे ghavan बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. आपण भाकरी बनवण्यासाठी जे पीठ गिरणीतून दळून आणतो त्यामधलंच हे पीठ आहे. आता या बाजरीच्या पिठामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही 2 चमचे बेसन किंवा 2 चमचे रवा घालू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता मुलांच्या टिफिनसाठी जर ghavan बनवत असाल तर हिरवी मिरचीच्या ऐवजी थोडंसं लाल तिखट घाला किंवा दोन्ही नाही घातलं तरी चालेल. आता मीठ, हिरवी मिरची, कोथिंबीर पिठामध्ये चांगलं मिसळून घेतलं. आता पिठामध्ये पाणी घालून याचं छान पातळसर असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने मी बाजरीचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाटी पाणी मी यामध्ये घालणार आहे. पण मी एकदम 2 वाटी पाणी घातलं नाही, कारण एकदम जास्त पाणी घातलं तर पीठ छान मिसळता येत नाही आणि त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलं आणि पीठ व्यवस्थित मिसळून घेतलं आणि मग 1 वाटी पाणी घातलं. बाजरीचं पीठ जेवढं घेतलं होतं त्याच्याबरोबर दुप्पट मी इथं पाणी घेतलं आहे. आता हे पीठ चमच्याने चांगलं एकसारखं मिसळून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या राहायला नकोत आणि हे पीठ एकदम असं पातळ बनवायचं आहे, कदाचित तुम्हाला थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. आता आपलं पीठ व्यवस्थित तयार झालं आहे. आता याचे लगेच ghavan बनवायला घ्यायचे आहेत. हे पीठ भिजत ठेवायची गरज नाही. आता ghavan बनवताना पळीने पीठ घेण्याऐवजी असं फुलपात्र घ्यायचं, म्हणजे एक फुलपात्र भरून घेतलं ना की एका वेळी एक ghavan अगदी व्यवस्थित होतो, पुन्हा पुन्हा पीठ घ्यावं लागत नाही. आता ghavan बनवण्यासाठी मी नॉनस्टिकचा तवा गॅसवर गरम करून घेतला आहे आणि त्यावर 1 चमचा तेल घातलं. आता हे तेल टिश्यू पेपरने पूर्ण तव्यावर पसरून घेतलं. आता एकदम चांगल्या तापलेल्या तव्यावर ghavan घालून घ्यायचं आहे. आता ghavan घालताना एका वेळी फुलपात्र भरून पीठ घ्यायचं आणि तव्याच्या कडेने ghavan घालायला सुरुवात करायची आणि शेवटी मध्यभागी पीठ घालायचं, कारण मध्यभागी तवा जास्त तापलेला असतो, त्यामुळं कडेने आधी पीठ घालायचं आणि मग मध्यभागी घालायचं, म्हणजे ghavan सगळ्या बाजूने एकसारखं भाजलं जातं. Ghavan तव्यावर टाकताना तवा चांगला कडक तापलेला हवा आणि गॅस फुल्ल ठेवायचा आणि ghavan टाकल्यानंतर गॅस मध्यम करायचा. आता ghavan घालून एखादा मिनिट झालं की ghavanच्या कडेने 1 चमचा तेल सोडून घ्यायचं आहे. Ghavan सगळ्या बाजूने एकसारखं भाजलं जावं म्हणून तवा थोड्या थोड्या वेळाने फिरवत राहायचा आणि कडेने ghavan व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि आपला गॅस शेगडीचा जो मोठा बर्नर असतो त्यावर शक्यतो ghavan बनवायचे, म्हणजे सगळ्या बाजूने तवा व्यवस्थित तापला जातो.
घावनच्या कडा तव्यापासून सुटायला लागल्या की समजायचं ghavan खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित भाजला आहे. तो उलटून घ्यायचा आणि वरच्या बाजूनेही एखाद्या मिनिटासाठी भाजून घ्यायचा आहे. आणि ghavan काढताना शक्यतो जाळीवर किंवा कापडावर काढायचा. आता हा बाजरीचा ghavan तयार झाला आहे आणि त्याला बघा सगळ्या बाजूनी छान एकसारखा रंग आला आहे. ghavan अगदी व्यवस्थित भाजला आहे आणि ghavan बनवताना तव्याला अजिबात चिकटला नाही किंवा तो उलटताना मोडलासुद्धा नाही. मी जे पिठाचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये 5 ghavan तयार झाले आहेत आणि हे बनवण्यासाठी मला फक्त 20 मिनिटं लागलीत. हे ghavan तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये बटाट्याच्या भाजीसोबत देऊ शकता किंवा खोबऱ्या चटणीबरोबर नाश्त्याला खाऊ शकता. तर या थंडीमध्ये हे असं मस्त झटपट बनणारं बाजरीचे ghavan नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.